नमस्कार, तर आपण येथे पाहतोय राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक चौदा भाराभी छत्रपती संभाजीनगर सशस्त्र पोलीस शिपाई भरती. तर यामध्ये एक महत्त्वाची गुड न्यूज आहे. निवड यादीतील निवड रद्द करण्याबाबत विनंती अर्ज सादर केले, विहित संधी देऊनही हजर न झाल्याने निवड रद्द करण्यात आलेले उमेदवार यांचे जागी प्रतीक्षा यादीमधून निवड करण्यात आलेले उमेदवार खालीलप्रमाणे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता, या उमेदवारांना पण बोलवलेलं आहे, त्यांना वेटिंग मध्ये ठेवलंय त्यांनी. आता जर जे उमेदवार त्यांना बोलवलेलं होतं, निवड झाली होती, ते उमेदवार आलेले नाहीत, म्हणून या उमेदवारांची नवीन यादी जाहीर केलेली आहे. तर तुम्ही तुम्ही इथे बघू शकता, Serial number, chest number, name, date of birth, category, parallel reservation, remarks असं त्यांनी दिलेलं आहे. रिमार्क्स मध्ये तुम्ही बघू शकता ओपन, वेटिंग एक, वेटिंग एक, दोन, तीन, चार असं दिलेलं आहे. तर तुम्ही इथे तुमचं नाव बघायचं. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.